हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. या पद्धतीने जर वांग केलं ना तर खात्रीने सांगतीये, वांग न खाणारे सुद्धा मागून मागून खातील. दोन चपात्या खाणारे सुद्धा कधीही चार चपात्या खातील हे त्यांना सुद्धा समजणार नाही. तर पहा, इथे मी वांगी आधीच कट करून घेतली आहेत, म्हणजे आपला टाईम वाचेल आणि व्हिडिओ छोटा होईल, तुम्हाला झटपट रेसिपी समजायला मदत होईल. यामध्ये मी बटाटासुद्धा घातलेला आहे. पहा, अशा पद्धतीने बटाटा कट केला आहे आणि एक बटाटा यामध्ये मी अशा पद्धतीने कट करून घातला आहे. वांग्यासोबत थोडं बटाट्याचं कॉम्बिनेशन असेल ना तर भाजी खायला जास्त छान लागते. मिठाच्या पाण्यामध्ये मी ही वांगी घालून ठेवलेली आहेत, त्यामुळे ती बराच वेळ अशीच राहतील, काळी पडणार नाहीयेत. कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. सोबतच आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यानंतरनं जिरं घालून घ्यायचं. जिरंसुद्धा छान असं फुललं गेलं की यामध्ये ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि त्यानंतरनं कढीपत्ता. लसूण ठेचून घातल्यामुळे भाजीमध्ये त्याचा सुगंध खूप छान येतो, त्यामुळे शक्यतो लसूण ठेचून त्यानंतरनं बारीक चिरून घेतला तरी चालेल. तर पहा, आपल्याला लसूण आणि कढीपत्ता तेलावरती छान असा परतवून घ्यायचा आहे. अगदी या पद्धतीने. गॅसची फ्लेम मीडियम टू लो आहे, मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचे. त्यानंतरनं इथे मी अद्रक घातले. पहा, अद्रक अर्धा इंच अद्रक होतं, ते किसून घेतलं आणि त्यानंतरनं यामध्ये घालून घेतलं. आता लगेचच आपण यामध्ये टोमॅटो घालूया. कांदा घालते मी आधी, पण लक्षात घ्या, कधीही अद्रक जेव्हा आपण तेलामध्ये घालतो ना त्यावेळी खूप जास्त वेळ तेलात ठेवायचं नाही, नाहीतर मग ते कडक होऊ शकतं जर जास्त वेळ आपण त्याला परतत बसलो तर. किंवा मग कांदा घातल्यानंतरनं तुम्ही अद्रक घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं टोमॅटो ॲड करायचा आहे. तर पहा, कांदा आणि टोमॅटो छान आपण शिजून देऊया, म्हणजे मग दाताखाली तो डस्टच करणार नाही आणि भाजी मिळून यायला सुद्धा मदत होईल. इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पहा, अगदी अशा पद्धतीने आपला टोमॅटो छान असा मऊसूत शिजत आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी अशा पद पद्धतीनेच आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी मी इथे हळद घातली. भाजीला रंग छान यावा म्हणून बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि सोबतच कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे भाजी तिखटही होईल आणि तिची चवसुद्धा छान लागेल.
इथे मी कांदा लसूण मसाला वापरलाय, तुम्ही कोणताही घरगुती मसाला वापरलात तरी चालेल. धना पावडर घालायची आहे आणि अगदी थोडासा गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व मसाले तेलावरती काही सेकंद तरी परतवून द्यायचे, त्यामुळे आपली भाजी खायला खूप रुचकर होते आणि मसाल्यांचा सुद्धा सुगंध या भाजीमध्ये छान येतो, असा कच्चा वास येणार नाही. त्यासाठी काही सेकंद हे मसाले तेलावरती मीडियम फ्लेमवर मी परतवून घेतलेले आहेत. पहा अशा पद्धतीने अगदी तुम्हाला दाखवलं ना तितका वेळच मसाले परतले गेलेले आहेत. त्यानंतर न यामध्ये मी जो आपण चिरून ठेवलेला वांग होता आणि बटाटा होता ना तो घालून घ्यायचा आहे. पहा अगदी पांढरा शुभ्र तसंच हे वांग राहिलेलं आहे. आपण यामध्ये पाण्यात मीठ घातलं ना की वांग्याचा रंग बदलत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथे संपूर्ण वांग आणि बटाटा घालून झाला की चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्यानंतरनं हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घ्यायचे. पहा अशा पद्धतीने आपल्याला अजूनही यात काहीतरी ॲड करायचे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. अगदी मसाले, कांदा, टोमॅटो सगळीकडे लागला गेला पाहिजे. हे वांग या मसाल्यांमध्ये सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचे. पहा असं मस्त मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि भाजी आत्ताच किती छान चमचमीत दिसतीये ना, अप्रतिम होते. नक्की या पद्धतीने करून पहा, झटपट होणारी आहे, सोपी आहे आणि चविष्टसुद्धा आहे. आता मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते, अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे कारण भाजी तळाला लागू नये म्हणून, आणि आपल्याला बटाटा आणि वांगं शिजण्यासाठी थोडंसं पाणी गरजेचं सुद्धा आहे. तर पहा अगदी थोडं मी इथे पाणी घालून घेतलं. आता यावरती मी झाकण ठेवणार आहे. आपण झाकण ठेवूया आणि एक दोन अडीच मिनटं वाट पाहूया. आपण वांगं खूप बारीक चिरले आणि बटाटासुद्धा बारीक चिरलाय, त्यामुळे ह्याला शिजायला वेळ लागणार नाही. पाहू शकता तुम्ही, मी हे मस्त असं हलवून घेते. वांगं बटाटा शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी झटपट वांगं आणि बटाटा शिजला जातो. त्यामुळे ही भाजी टिफिनसाठी करायला खरंच सोपी जाते, कारण की पटकनी शिजते, त्यामुळे वेळ वाचतो. आणि अशा पद्धतीने केली तर खूप छान चमचमीतसुद्धा होते. पाहू शकता तुम्ही इथे मस्त अशी चमचमीत भाजी दिसतीये ना. आता यात मी थोडासा दाण्याचा कूट घालणार आहे.
दाण्याचा कूट घातल्यामुळे या भाजीची चव खूप पटीने बदलते. जर तुम्ही दाण्याचा कूट न घालता ही भाजी केलीत तर या स्टेजला इथे कोथिंबीर घालायची आणि मग गॅस बंद करायचा. पण जर तुम्हाला दाण्याचा कूट घालायचा असेल तर गॅस चालूच ठेवा. इथे दाण्याचा कूट घालून घ्या आणि एक मिनिटभर फक्त गॅस चालू ठेवा. हे छान असं परतवून घ्यायचे. गॅस अगदी बारीक आहे आत्ता. आता बारीक गॅसवर मी झाकण ठेवते. दाण्याचा कूट घातल्यावर गॅस अगदी बारीकच ठेवायचा, नाहीतर मग भाजी पटकनी खाली लागू शकते. एक मिनिटभर मी छान अशी वाफ काढून घेतली. आता आपण पुन्हा हे सर्व मिक्स करून घेऊया. पहा, अगदी मस्त आणि चमचमीत अशी ही भाजी तयार झाली. जर तुम्हाला लगेचच जेवणामध्ये करताय तर थोडंसं लिंबू घातलं ना खाताना तर ही भाजी अजून जास्त चविष्ट लागते. पहा, वरतून भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आपली ही भाजी तयार झाली. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, म्हणजे तुम्हाला झटपट अशा रेसिपी माझ्याकडून पाहता येतील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जा. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा आठवणीने सांगा. उद्या आपण पुन्हा भेटूया अशाच एका छानशा चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.